शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धुके ढगाळ वातावरणाचा आता तूर पिकाला बसतोय मोठा फटका. वानखडे परिसरातील चित्र, उत्पादनामध्ये घट होण्याची मोठी शक्यता. यावर्षी मोठ्या प्रमाणात तुरीची लागवड झालेली आहे, परंतु सतत ढगाळ वातावरणामुळे किडींचा प्रादुर्भाव दिसून येत असून त्यावर कीटकनाशकाची फवारणी सुरू आहे. या फवारणीचा अपेक्षित फरक जाणवत नाही. अशावेळी शेतकऱ्यांना कृषी विभागाकडून मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा तूर उत्पादनामध्ये मोठी घट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खाजगी बाजारपेठेत मिळतोय तोडका दर, सोयाबीनचा दगा आता शेतकऱ्यांची कापसावरती विस्त. खरीप हंगामात सोयाबीनचे उत्पादन कमी झालेले आहे. या तुलनेमध्ये सोयाबीनचे दर वाढणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही. त्यामुळे सोयाबीन शेतकऱ्यांना परवडलेले नाही. आता शेतकऱ्यांचे पांढरे सोने समजल्या जाणाऱ्या कापसाला तोडका दर मिळत असल्याने कापसाची दरवाढ व्हावी अशा प्रकारची अपेक्षा शेतकरी वर्गामधून केली जात आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते सोयाबीन तसेच कापसाला किती हमी दर मिळाला पाहिजे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. अकोला जिल्ह्यातील पाचही मतदारसंघात 70 उमेदवार होते रिंगणामध्ये. 30 दिवसात उमेदवारांना द्यावा लागणार खर्चाचा अंतिम हिशोब. अकोला बाजार समितीमध्ये दर घटले, सोयाबीनची आवक झाली कमी, बाजार समितीमध्ये दर आले 4000 रुपयांवर. अकोला जिल्ह्यातील जलाशयांवर आढळले ई बर्ड, संकेतस्थळावर माहिती अपलोड. नोव्हेंबर महिन्यामध्ये 169 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद. थंडीचा कडाका वाढला, खोकला तापाने नागरिक त्रस्त. मूर्तिजापुरातील चित्र, 8-10 दिवस होऊन सुद्धा रुग्ण बरे होईना. रब्बी पिकांचा विमा 15 डिसेंबरपूर्वी काढा, शेतकऱ्यांना 1 रुपयात काढता येईल पीक विमा. रब्बी हंगामामध्ये गहू, हरभरा, कांदा आदी पिकांकरता प्रधानमंत्री पीक विमा योजना सहभागी होण्याची अंतिम तारीख 15 डिसेंबर आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी 15 डिसेंबरच्या आत आपला पीक विमा नोंदवणे गरजेचे आहे. बाजारभावामध्ये मोठी घसरण, सोने 76 तर चांदी 90,000 रुपयांवर. काळजाचा तुकडा सोन्याने मढवणार, एका महिन्यामध्ये भाव तब्बल 4,000 रुपयांनी उतरले. हरभरा उडदाचे दर घसरले, मुंगन गव्हाने घेतली उभारी. महिनाभरातील चित्र, वाशिमामध्ये परजिल्ह्यातील मालाची आवक. वाशिम स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नजीकच्या जिल्ह्यामधून माल विक्रीसाठी आणला जात आहे, त्यामुळे बाजार समितीमध्ये आवक वाढलेली आहे. महिनाभरापूर्वी हरभरा आणि उडदाला मिळणाऱ्या दरात प्रति क्विंटल मागे 350 ते 400 रुपयांची घसरण झालेली आहे. त्या तुलनेमध्ये मूग आणि गव्हाच्या दराने मात्र सध्या चांगलीच उभारी घेतल्याचे चित्र बघायला मिळत आहे. वितरणकडून आव्हान, कृषी पंपांना कॅपॅसिटर बसवा, ऑटो स्विच टाळा. राज्यामध्ये थंडीचा जोर वाढला, सायंकाळनंतर भरते हुडहुडी. ग्रामीण भागामध्ये शेकोट्या पेटल्या, थंडीमुळे सर्दी आणि खोकल्याची लक्षणे बघायला मिळत आहे. निवडणूक संपली, जिल्ह्यातील शासकीय कार्यालय गजबजली, अधिकारी कर्मचारी तणावमुक्त, कामांना मिळणार गती. मुख्यमंत्री कोण, चर्चांना उधाण, फडणवीस की शिंदे कुणाची शक्यता, शपथविधीचेही वेगवेगळे मुहूर्त चर्चेमध्ये. तुमच्या मते मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे, देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे? आम्हाला कमेंट करून तुमचे मत नक्की सांगा.
उद्धव सेनेने आमदारांकडून घेतले शपथपत्र. विधानसभा गटनेतेपदी भास्कर जाधव, मातोश्रीवरील बैठकीमध्ये निर्णय. 2481 कोटींच्या नैसर्गिक शेतीच्या अभियानाला मंजुरी. ऊस गाळपाच्या प्रतिटन 10 रुपये कपातीच्या तरतुदीकरता खंडपीठामध्ये आव्हान. वसूल निधीच्या प्रमाणामध्ये शासनाचा भाग महामंडळास मिळणार. केवायसी न केल्याचा सर्वसामान्यांना फटका. मोठ्या रांगेमुळे नागरिक तासनतास राहिले उभे. खाते फ्रीज, खातेदारांची बँकेमध्ये गर्दी. जिल्हा रुग्णालय होते डिजिटल. डॉक्टरही लिहित आहेत संगणकावर औषधी. प्रिस्क्रिप्शन दिसेल औषधालयामध्ये. उपचार घ्यायचा आहे, मोबाईलवर नंबर, अंगठ्याने माहिती. सोयाबीनचा ओलावा 12 ऐवजी 15% नियम लागू करण्यात यावा. जिल्हा पणन अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली मागणी. अंमलबजावणीसाठी सर्व विभागांना दिल्या सूचना. बीडमध्ये होणार घर घर संविधान कार्यक्रम साजरा. पाटोदा तालुक्यामध्ये 12,000 हेक्टरवर हरभऱ्याचा फेरा. धारूर तालुक्यामध्ये मात्र मर रोगाचा फेरा. कमी खर्च, कमी पाण्यामध्ये जास्त उत्पादनाकडे शेतकऱ्यांचा कल. धारूर परिसरामध्ये फवारणीला वेग. जुजबी कारवाई करून पांघरून घालण्याचा प्रयत्न. वडवणी तालुक्यामध्ये पुन्हा वृक्षतोड सुरू. हप्तेखोरीमुळे वन विभागाचे दुर्लक्ष. भावामध्ये किंचित वाढ. शेतकऱ्यांना हवाय 6,000चा भाव. निवडणुकीनंतर सोयाबीन उत्पादकांच्या आशा पल्लवित. विधानसभा निवडणुकीत सर्वाधिक चर्चेचा मुद्दा ठरला तो म्हणजे शेतमालाचे पडते भाव. परंतु निवडणुकीदरम्यान दरात वाढ झाली नाही. आता निवडणुकीची धामधूम संपताच सोयाबीनच्या दरात किंचित वाढ झाल्याचे चित्र बघायला मिळत असून यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये का होईना दिलासा मिळालेला आहे. याच दरम्यान या भाववाढीवर शेतकरी समाधानी नसून सोयाबीनला किमान 6,000चा भाव देण्यात यावा अशा प्रकारची मागणी सोयाबीन उत्पादक शेतकरी वर्गामधून केली जात आहे. साहेब, पैसे भरून 10 महिने झाले, सौर ऊर्जा पंप कधी मिळणार? विद्यार्थ्यांचे नुकसान होण्याची भीती, पालकांमधून नाराजीचा सूर. तांत्रिक अडचणीमध्ये अडकले स्वाधारचे पोर्टल. औंढा नागनाथ येथे अखेर पाटाला आले पाणी. पहिले पाणी आवर्तन सुरू. स्वजिल्ह्यासह शेजारच्या 2 जिल्ह्यांना मिळणार पाणी. खरीप हंगामातील पीक विम्याचा अग्रिम बोनस कधी मिळणार? नुसतीच होते घोषणा. शेतकऱ्यांना आता लागली पीक विम्याची प्रतीक्षा. कळमनुरी जिल्ह्यामध्ये 68 पैकी 63 पदे रिक्त. केंद्रप्रमुखांचा भार प्रभारींच्या खांद्यावर. शैक्षणिक गुणवत्तेवर होतोय परिणाम. जालना जिल्ह्यामध्ये 3,03,942 शेतकरी बाधित. आचारसंहिता संपली, आता तरी शेतकऱ्यांना मदत मिळेल का? अतिवृष्टीचा अहवाल शासन दरबारी धुळखात. कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर संकट. बोंडअळीचा धोका वाढला. उत्पादनामध्ये मोठी घट. भाव नसल्याने शेतकऱ्यांसमोर नवीन संकट उभे राहणार. यंदा खरीप पिकांचे अतोनात नुकसान झाले. आता यामुळे शेतकऱ्यांची सर्व भीस तुरीवर आहे. लहान मुले, वयोवृद्धांची घेतली जाते अधिक काळजी. टेंभुर्णी परिसरामधील गुलाबी थंडी वाढली, शेकोट्यांवर भर. रब्बी हंगामासाठी मिळते कर्ज, बँकेला मागणी अर्ज केला का? चाकूर तालुक्यामध्ये गतवर्षीच्या तुलनेत 32 कोटी कमी वाटप. हमीभाव केंद्र सुरू, बाजारात सोयाबीनची आवक घटली. हमीभावापेक्षा कमी दराने खरेदी करू नये, बाजार समितीतर्फे नोटीस. हेक्टरी 12 क्विंटल सोयाबीन खरेदीची अट शेतकऱ्यांसाठी ठरते नुकसानीची. शेतकऱ्यांची मागणी, किमान हेक्टरी 19 क्विंटल सोयाबीन खरेदी करा.
1,82,000 हेक्टर क्षेत्रावर रब्बी हंगामाची पेरणी, शेतकऱ्यांची हरभऱ्याला पसंती, सिंचनामुळे गहू पिकालाही प्राधान्य. रब्बी हंगामासाठी फायदा, कालवा सल्लागार समितीची बैठक, जायकवाडीसह निम्न दुधनातून कालव्याला सुटणार पाणी. सेलू तालुका 5 दिवसांमध्ये 61% काम पूर्ण करण्याचे आव्हान. वन नेशन वन स्टुडंट कार्डसाठी घ्यावी लागणार मुख्याध्यापकांना अपार मेहनत. चांगला दर, नगदी पैसे. मध्य प्रदेशच्या दोन्ही टोकांसह मेळघाटातील शेतकरी. अचलपूर बाजार समितीमध्ये 3 लाख क्विंटलची आवक. 128 केंद्रांना खरेदीची मंजुरी. भंडारा जिल्ह्यात 76 हमीभाव केंद्र सुरू. व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची लूट. पर्याप्त खरेदी केंद्राअभावी हमीभाव मिळेना. डाव्या कालव्यातून 19 गावांना मिळणार चांदपूर जलाशयाचे पाणी. उन्हाळी धान पिकांना सिंचनाचे नियोजन. जलाशयामध्ये 34 फूट पाणी. शासनाची माफक दरामध्ये रेती देण्याच्या घोषणानंतरही रेती मिळता मिळेना. रेतीचे दर आवाक्याबाहेर. लाभार्थी म्हणतात घरकुलांचे स्वप्न पूर्ण कधी होणार? सध्याची थंडी पोषक, तुरीचे पीक फुलोऱ्यावरती. तूर पिकाच्या गर्द पिवळ्या फुलांनी फुलले शेती शिवार. 6 महिन्यामध्ये एक परवाना रद्द, 11 औषधी दुकाने निलंबित. अन्न व औषधी प्रशासनाची कारवाई. दुकानदारांना हयगय करणे भोवले. रस्ते, इमारती झाल्या, आता हव्यात सिंचनाच्या सोयी. नव्या आमदारांकडून शेतकऱ्यांच्या बळावल्या अपेक्षा. रानटी हत्तींचे पोर्लाच्या जंगलात ठाण, भीतीचे वातावरण, कर्मचारी हतबल. चुरमुरा, आनंदनगरामध्ये पिकांची नासधूस, भरपाई देण्याची होतय मागणी. तर रब्बीची पेरणी होणार अशक्यप्राय. सौर कृषी पंप लावण्याकरता विलंब, मागणीमध्ये अचानक वाढ. बालसंगोपन योजना 11 तालुक्यांसाठी त्रयस्थ संस्था अर्ज सादर करण्याची कार्यवाही करणार. अनाथ पीडित बालकांना मिळणार आधार. धान विक्री नोंदणीसाठी शेतकऱ्यांचे हेलपाटे, इंटरनेट डाऊनचा फटका, नोंदणीचे काम संथ. अमिर्झाच्या केंद्रावरील गर्दी होईना कमी. आशिष बारेवार यांचा पाठपुरावा, निधी झालाय प्राप्त. गोरेगाव शहरातील 557 घरकुल लाभार्थ्यांची अडचण झाली दूर. PM Vishwakarma योजना, 22 प्रकारच्या कारागिरांना मिळणार बँकेतून अर्थसहाय्य. व्यवसायाच्या प्रशिक्षणानंतर 15,000 रुपये घ्या, वरून 3 लाखाचे कर्ज मिळवा. प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाय, म्हैस, शेळ्या, मेंढ्यांची गणना. 106 प्रगणकांची नियुक्ती. आजपासून झाली सुरुवात. मोबाईलवर होणार नोंदणी, ऑनलाईन माहिती संकलन. 83 केंद्रांवरून 1,17,000 क्विंटल धान खरेदी. 71,429 शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आतापर्यंत 27 कोटी रुपयांची धान खरेदी. तालुका खरेदी विक्री संघ व पणन मंडळातील वादावर तोडगा निघेना. शासनाची धान खरेदी थंड बस्त्यात. रामटेक जिल्ह्यामध्ये एकूण 18 केंद्रांना मंजुरी. तळलेल्या तेलाचा आहारामध्ये वारंवार वापर बिघडवतो आरोग्य. कर्करोगासह हृदयरोगाचा धोका. अन्न प्रशासनाने तपासणी करावी. शेतकऱ्यांमध्ये रोष. समितीच नियमांचे उल्लंघन करते तेव्हा कापूस उत्पादकांची गळचेपी. चुकाऱ्याला लागतात 8 दिवस. उत्पादन खर्चात झाली चौपट वाढ. बँकेचे कर्ज थकण्याची वेळ. सोयाबीन, कापूस हमीभाव खरेदीचा प्रश्न कायम. सिंधुदुर्गात आढळली बेडकाची नवीन प्रजाती. प्रायनोडर्मा कोकणी असे नामकरण. पाणथळ, कातळ सड्यांवर अधिवास.
MPSCच्या परीक्षकांचे संभाव्य वेळापत्रक जाहीर. महाराष्ट्र नागरी सेवा राज्यपत्रित पूर्वपरीक्षा 28 सप्टेंबरला होणार. वालसावंगीच्या पद्मावती धरणात मुबलक पाणीसाठा. वालसावंगी, पारद, मासरूड या भागामध्ये रब्बी हंगामासाठी फायदा. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या नियमित जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा.